चाल पोरी घे मुळे. वावरात आसन ताजे मुळे घ्यायचे उपटून. आता घ्या स्वच्छ धुवून. आज आपण मुळ्याची भाजी, मुळ्याचे पराठे बनवणार आहे. मुळे भाजी स्वच्छ धुणं झाले की एका टोपल्यामध्ये टाकून घ्यायची. चुलीवर तवा ठेवायचा. धुतलेली भाजी चरचर कापून घ्यायची. भाजी कापणं झाली की तव्यावर तेल वतायचं. बारीक केलेला लसूण, कापलेली मिरची खरपूस होऊ द्यायची. नंतर भाजी सोडायची. भाजीवर मीठ टाकायचं. भाजी उलटून पालटून करायची. भाजीचं पाणी आटू द्यायचं. शेंगदाणे खरपूस भाजायचे. ठस ठस ठेसायचे. भाजीवर टाकून द्यायची. पहा मग कशी मुळ्याची भाजी तयार होते. मुळा खिसून घ्यायचा. खिसलेल्या मुळ्यामध्ये मीठ टाकायचं. मुळ्याचं पाणी काढून घ्यायचं. वावरात आसन कोथिंबीर तर त्याचे फुलं घ्यायचे. खिसलेल्या मुळ्यामध्ये टाकायचे. कोथिंबीर, हिरवी मिरची, अख्खं जिरं, धनिया पावडर टाका, हळद, मीठ टाकायची गरज नाही. घ्या पीठ गव्हाचं चाळून. त्यात टाका मीठ, तेल आणि टाका पीठ भिजून घ्या. कोरडं पीठ पण घ्या. त्याला आता एक उंडा लाटून घ्या. त्यात मुळ्याचं सारण भरा. उंडा बांधून घ्या. कोरडं पीठ टाकून उंडा लाटून घ्या. जाडसर उंडा फुटन तर घाबरू नका, काही होत नाही. तव्यावर तेल टाकून खरपूस पराठा भाजून घ्या. पराठा मात्र दाबू दाबू भाजायचा, म्हणजे कडक पराठा खायला लागतो चवदार. अशा प्रकारे सर्व पराठे करून घ्यायचे. गरमागरम खाऊन घ्यायचे. चला आता ठोका एक लाईक.